नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज आपण आलेलो आहोत लोणीच्या बाजारामध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोणीचा बाजार हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार आहे, ज्या ठिकाणी अतिशय क्वालिटीच्या चांगल्या गायी मिळतात. तुम्ही बघू शकतात माझ्यासोबत एकदम छान अशा गायी आहेत इथं. आता ह्या ज्या गायी आहेत या गायीच्या किमती काय आहेत, गायी नेमकं कुठल्या आहेत, कोणत्या वातावरणामध्ये सूट होतात, सगळी इत्यंभूत माहिती आपण या गायींबद्दल घेणार आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवाचा फायदा होईल. तर मित्रांनो, ही जी दावण आहे ही दावण आपले सहकारी मित्र आहेत शुभम भाऊ तुपे यांची ही दावण आहे आणि ह्या गायीच्या किमती आपण जाणून घेणार आहेत. आता शुभम भाऊच्या आधी ओळख करून देतो तुम्हाला. शुभम भाऊ, आज कसा बाजार आहे सध्या?
नमस्कार. आजचा बाजार आता उद्या बाजार चालू होणार आहे, त्याच्यामुळे आज बऱ्यापैकी गिऱ्हाईक आज बाजारात वाढलेला आहे.
बरं, अच्छा, म्हणजे लोणीचा बाजार हा प्रत्येक मंगळवारी गाई येतात आणि बुधवारी भरतो.
हो, सोमवार, मंगळवार, बुधवार गाई राहतात बाजारात.
अच्छा, तर शेतकरी बंधूंनो, जर गाई खरेदी करायची असतील तर लोणीचा बाजार बुधवारी असतो.
हो,
सोमवारपासून गाई यायला सुरुवात होते आणि बुधवारी बाजार भरतो. उद्या बुधवार आहे. तर बघू शकतात ह्या गाई आहेत त्यांच्याकडं. काय किंमत या गाईची?
तिसऱ्यांदा गाय आहे, तिचे सांगायला 1,05,000 रुपये.
अच्छा, 1,05,000 आहे.
हो,
तर बघू शकता ह्या गाईची किंमत सांगितली 1,05,000. तिसऱ्यांदा गाय आहे. गाईचे दूध वगैरे
दूध 25 लिटर पिळेले दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा 25 लिटर पिळलेली, दोन टायमाचं 25 लिटर.
हो, 2 लिटर टायमाचं
तर शेतकरी बंधूंनो, या गाईचं दूध आहे 25 लिटर, दोन टायमाचं दूध 25 लिटर असणार आहे. गाय बघू शकताय, तिसऱ्यांदा आहे, एकदम ॲक्टिव्ह आणि चांगली गाय आहे. बघू शकताय तिची क्वालिटी वगैरे बघू शकताय तुम्ही. तर 1 लाख किती म्हणले?
1,05,000 रुपये.
1,05,000 रुपये. बरं, फायनल फायनल काय होईल शेतकऱ्यासाठी?
व्यवहारात बसले 5-10 हजार रुपये इकडे होईल.
पाच.
92,000 रुपयाची मागणी चालू आहे, 1000 2,000 वाढले आपण देऊन टाकणार.
अच्छा, 92ची मागणी चालू आहे, 1000 2,000 होईल. तर बघू शकताय, जास्त फरक नसणार आहे, 1000 2,000चा असेल. आता इकडं पुढच्या गाय आपण बघूयात, हिची पण किंमत बघूया. हिची काय किंमत आहे?
ती 4 दात कारवड आहे, 15 तारीख आहे तिची.
हां हां हां, बरं, 95,000 रुपये सांगायला आहे, बघू शकता.
हा पहिल्या रू आहे, तिचे सांगायला 95,000 रुपये.
हिच्यात बी 4-2 हजार रुपये कमी होतील व्यवहाराला आल्याच्या नंतर समोरासमोर. इकडं अजून गाई आहेत. किती गाई असतात तुमच्या बाजारामध्ये?
10 ते 15 गाई राहतात आपल्या दर हप्ती.
10 ते 15 गाई असतात.
हो,
बरं, इतर वेळी जर शेतकऱ्यांना गाई घ्यायची असतील तर?
तरी पण आपल्या फार्मवर भरपूर गाई राहतात.
बरं, तर हिशोबशीर गाई असतात आपल्याकडं.
हिशोब सर गाई भेटणार चांग सडाची, अंगाची,
खात्री कोणची कोणची दिली जाते? सडाच्या अंगाची बोली करून दिली जाते.
हो दोन्ही गोष्टीची बोली राहते.
तर शेतकरी बंधूंनो, गाय खरेदी केल्याच्या नंतर ती गाय चांगली निघली पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याची भावना असते. आणि गाईचं दूध निघलं पाहिजे किंवा सडामध्ये काही प्रॉब्लेम नसला पाहिजे, तर ते सडाची आणि अंगाची बोली केली जाते, अंगपडी आणि सडमुखी या दोन.
दुसऱ्यांदा गाय असली दुधाची पण बोली देऊ आपण.
अच्छा, दुधाची पण बोली असते.
हो,
तर 3 बोल्या असणार आहेत, अंगाची, सडाची आणि दुधाची. अशा 3 बोलीमध्ये गाय असणार आहेत. गाय पलीकडची तुम्ही बघितली 1,05,000 रुपये. ही गाय पण तुम्ही बघू शकता, चांगली गाय आहे. आणि ही इकडं पण काही गाय येतात, ह्यांच्या पण आपण किमती जाणून घेऊयात. तर ह्या गायची काय किंमत आहे शुभम भाऊ?
ती 2 दात कारवड आहे, तिचे सांगायला 1,15,000 रुपये.
बरं, 1,15,000 रुपये.
हो, ते 5-10 हजार रुपये इकडे तिकडे व्यवहारात बसल्यावर कुठल्या पण.
फायनल फायनल किती होईल बरं हिची? बरं, 95,000पर्यंत होईल असं.
नाही, 50 नाही, लाखालाच वर शेंडी लावला ना तिला.
अच्छा, लाखाच्या वर शेंडी लावावं लागेल शेतकऱ्यासाठी आपल्या एखादं जर बरं.
हा, दोनच जाते. करू आपल्या चॅनल मार्फत आले 5-10 हजार रुपये आणखीन तुमच्यासाठी कमी.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, जर तुम्ही चॅनलच्या मार्फत खरेदी करण्यासाठी आलात तर तुम्हाला 3 गोष्टीचा फायदा होणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमची कुठली फसवणूक होणार नाही, खात्रीशीर गाय दिली जाईल.
आणि तीन प्रकारची बोली असणार आहे, अंगाची, सडाची आणि दुधाची, या तीन बोलीमध्ये असणार आहे. आणि एकंदरीत जो व्यवहार तुमचा लाखाला होणार आहे तो 95,000पर्यंत कमी होईल. 1,10,000चा व्यवहार असेल तर 1,05,000पर्यंत होईल. म्हणजे 5,000 रुपयाची सवलत तुम्हाला जर चॅनलमार्फत आलात, तुम्ही जर चॅनलच्या मार्फत व्हिडिओ बघून कॉल करून आलात तर तुम्हाला ती सवलत असणार आहे. आणि विशेष म्हणजे तुमची सिक्युरिटी असणार आहे, चॅनल तुमच्यासोबत असणार आहे, कुठली फसवणूक होणार नाही. अशा पद्धतीने व्यवहार होणार आहे. बघू शकता 1,90,000, 80,000 या रेटप्रमाणे ह्या गायी येतात. इकडं पण अजून बऱ्याचशा गायी येतात. ह्या गायीची काय किंमत आहे भाऊ?
ती चार जाती.
चार जाते.
तिच्या सांगायला 1,20,000 रुपये.
बर, तर शुभम भाऊ, आज महत्त्वाचा मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. अनेक शेतकरी महाराष्ट्रभरातून लोणी बाजारामध्ये येत असतात, तर गाय खरेदी करताना नेमका शेतकऱ्यांनी काय बघितलं पाहिजे हो गायचं?
बरोबर. आता गाईची जात गोत सर्वप्रथम बघले पाहिजे, दात बघितले पाहिजे, किती वेताची चांगली आहे, वेताला शिल्लक आहे, किती पहिले लईत लई पहिले रोज दुसऱ्यांदा गाई शेतकऱ्यांनी खरेदी केली पाहिजे.
बर. अच्छा अच्छा.
हा.
तर शेतकरी बंधूंनो, गाईचे दात वगैरे बघून घ्यायला पाहिजे, अंग आणि सड वगैरे सगळ्या गोष्टी, एकंदरीत गाईचं चालचलन कसं आहे, गाय चालून दाखवली पाहिजे, या सगळ्या गोष्टी बघायच्या आणि त्यानंतरच व्यवहार करायचा. परंतु तुम्हाला जर फसवणुकीची भीती असेल किंवा जर तुमची कुठं फसवणूक झाली असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता आणि खात्रीशीर व्यवहार करण्यासाठी आमच्या चॅनलमार्फत तुम्ही खरेदी करू शकता, ज्या व्यवहारामध्ये तुम्हाला 5 ते 10 हजाराचा फायदा देखील होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खात्रीशीर गायी भेटतील, ज्या गायीमध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. दुधाची, अंगाची, सडाची या सगळ्या प्रकारच्या बोली असणार आहेत. गायी बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीच्या, म्हणजे लोणी बाजारातील टॉप माल हा शुभम भाऊकडे असतो असं म्हणायला हरकत नाही. ह्या गायी तुम्ही बघू शकता, एकदम टॉप गायी आता. तर यापैकी जर गायी तुम्हाला आवडत असतील तर आम्हाला संपर्क करू शकताय. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या गाय दाखव, ढवळी गाय.
आणि या गायी तुम्हाला कशा वाटतात एक वेळेस आमच्यासोबत तुम्ही व्यवहार करून बघा. ही गाय बघू शकताय तुम्ही, एकदम छान अशी गाय आहे. गाय बघू शकताय, एकदम क्वालिटीची गाय आहे, पांढरी शुभ्र आणि खाली सडं वगैरे बघू शकतायत, कास वगैरे एकदम ॲक्टिव्ह गाय आहे. शुभम भाऊ, काय होईल बरं हिचं?
ती दोनदा ते सांगायला.
बर.
त्याची 8,000 आहे की.
हां हां.
तिच्या सांगायला 1,25,000 रुपये.
बर, 1,25,000.
हो.
1,25,000 लय होतील हो?
नाही हो, नाही, जास्त नाही होणार.
नाही होणार?
हा, ते ज्या शेतकऱ्याला गायाबद्दल माहिती आहे तो गाय ती सोडणार नाही.
अच्छा, तर 1,25,000 रुपये सांगतात, 5-10 हजाराचा फरक होईल शेतकरी बंधूंनो.
हो. सांगताय आपण. फरक होईल.
तर अशा पद्धतीच्या ह्या गायी आता अजून किती गायी असतात आपल्याकडे?
आता या सगळ्या इथून या गाई आणखीन या सगळ्या आपल्याच गाई.
अच्छा, या सगळ्या गायी तुमच्या आहेत. तर 10 ते 15 गायी त्यांच्याकडे असतात शेतकरी बंधूंनो. तुम्हाला जर व्यवहार करायचा असेल, गायी खरेदी करायची असतील, एक वेळेस तुम्ही आधी बघायला येऊ शकतात. गायी पाहिल्याच्या नंतर तुम्ही पसंत पडल्याच्या नंतर घेऊ शकतात. तुम्ही जर लोणी बाजारामध्ये आलात, बुधवारी बाजार असतो, मंगळवारी संध्याकाळी तुम्ही येऊ शकता, मंगळवारी सकाळी येऊ शकता, दिवसभर गाई बघू शकता आणि बुधवारी तुम्ही खरेदी करू शकता किंवा मंगळवारी देखील खरेदी करू शकता. आणि एक दिवस जर तुम्ही आधी आलात तर तुमची राहण्याची, जेवणाची सगळी सोय केली जाते, तुमची एकदम व्यवस्था केली जाते. कॅश जर सोबत नाही आणली तर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, सगळ्या प्रकारची बोली असणार आहे आणि व्यवहार देखील अतिशय पारदर्शक होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रभरातल्या आपल्या शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि योग्य माणसापर्यंत गिराईक येईल. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक वेळेस अवश्य लोणी बाजाराला भेट द्या. तर परत भेटू अशा एका छान व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार.